तर चला मित्रो, याच्यानंतरचा प्रश्न पाहणार आहोत. आणि तत्पूर्वी प्रश्न पाहण्याच्या अगोदर तुम्हाला एक नेहमीप्रमाणे रिक्वेस्ट आहे मित्रो, जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल ना, सुरुवातीपासून हा सुरुवातीला जर स्टार्टिंगला हा व्हिडिओ पाहत असाल तर या चॅनलला तुम्ही एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर या जास्तीत जास्त पद्धतीने तुमच्या नातेवाईकापर्यंत किंवा तुमच्या मित्रापर्यंत, मैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त पद्धतीनं शेअर करा, जेणेकरून एक प्रश्न त्यांचं आयुष्य बदलू शकते. आपली बडबड थांबवता या ठिकाणी थेट आपण प्रश्नाला सुरुवात करूया. ठीक आहे. कृष्णा नदीचा उगम सातारा जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी झाला? आणि आपण जे काही पाहत आहोत संपूर्ण प्रशासकीय विभागाच्या नुसार सातारा जिल्हाचे प्रश्न पाहत आहोत. तर पहिला पर्याय आहे महाबळेश्वर, दुसरा पर्याय आहे कोयना, तिसरा आहे प्रतापगड, चौथा आहे वाई. तर मित्र, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे महाबळेश्वर. त्या ठिकाणी कृष्णा नदीचा उगम सातारा जिल्ह्यामध्ये होत असतो. कृष्णा व कोयना यांच्या प्रतिसंगम सातारा जिल्ह्यात डॅश येथे झाला आहे. तर पहिला पर्याय आहे कराड, दुसरा पर्याय आहे माऊली, तिसरा आहे वाई, चौथा पर्याय आहे वेळू. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे कराडमध्ये. ओके. सातारा जिल्ह्यातील किल्ल्याच्या उत्तरेकडे, म्हणजे सातारा जिल्ह्यातील किल्ल्यांच्या उत्तरेकडून दक्षिणेकडे जाताना अचूक क्रम ओळखा. ओके. तर मित्रो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे प्रतापगड, मकद दगड, जंगली, जयगड, भैरवगड आणि प्रचितगड. ओके मित्रो, नंतरचा प्रश्न पाहूया मित्रो. प्रसिद्ध अभिनेता राजा गोसावींचा जन्म सातारा जिल्ह्यात डॅश येथे झालेला आहे. तर पर्याय क्रमांक 1 आहे सिद्धेश्वर कुरोली, पर्याय क्रमांक 2 आहे बनगरवाडी, पर्याय क्रमांक 3 आहे पुसेगाव, पर्याय क्रमांक 4 आहे गोपूज. ओके. तर मित्र हो, अभिनेता राजा गोसावी यांचा जन्म सातारा जिल्ह्यामध्ये सिद्धेश्वर कुरोली या ठिकाणी त्यांचा जन्म झाला आहे. तर नेक्स्ट प्रश्न, इसवी सन 1920 मध्ये सातारा रोडला डॅश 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 यांनी डिझेल व इंजिन बनवणारा देशातील पहिला कारखाना सुरू केला आहे. पर्याय क्रमांक 1 आहे किर्लोस्कर, पर्याय क्रमांक 2 आहे ओगले, पर्याय क्रमांक 3 आहे वालचंद्र, पर्याय क्रमांक 4 आहे कूपर. ओके. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रो कूपर. ओके, पर्याय क्रमांक चौथा. त्यानंतरचा आठवा प्रश्न, सातारा जिल्ह्यातील डॅश ही नगरपंचायत आहे. ओके. पर्याय क्रमांक 1 आहे रहिमतपूर, पर्याय क्रमांक 2 आहे म्हसवड, पर्याय क्रमांक 3 मलकापूर, पर्याय क्रमांक 4 सिरवळ. ओके. तर मित्रो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 3 मलकापूर.
नवा प्रश्न, राज्यातील डॅश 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 हे थंड हवेचे ठिकाण अलीकडील काळात एक महत्त्वाचे शैक्षणिक केंद्रही बनू लागले आहे. पर्याय क्रमांक 1 जव्हार ठाणे, पर्याय क्रमांक 2 माथेरान रायगड, पर्याय क्रमांक 3 अंबोली सिंधुदुर्ग, पर्याय क्रमांक 4 पाचगणी सातारा. तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पाचगणी सातारा. ओके. खालील राज्यातील काही किल्ले व ते ज्या जिल्ह्यात आहेत ते किल्ले यांच्या जोड्या दिलेल्या आहेत, त्यापैकी कोणती जोडी अचूक आहे, सॉरी कोणती जोडी चुकीची आहे असा त्यांनी प्रश्न आपला विचारला आहे. म्हणजे राज्ये आणि काही किल्ले आणि ज्या जिल्ह्यामध्ये आहेत ते जिल्हे, ओके, यांच्या जोड्या दिलेल्या आहेत. म्हणजे जिल्हा असेल किल्ला असेल, जिल्हा असेल किल्ला असेल ते, परंतु त्यापैकी चुकीची जोडी कोणती आहे? ओके, पहा या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 दौलताबाद औरंगाबाद, ओके, रायगड पुणे, बरोबर बरोबर आहे. लिंगाणा रायगड हे सुद्धा बरोबर आहे. रांजणा आणि सातारा म्हणजे या ठिकाणी चुकी जोडी आहे पर्याय क्रमांक 4 रांगणा आणि सातारा. ओके, त्यानंतरचा प्रश्न आहे 11वा, कोणत्या वर्षी सातारा जिल्ह्याचे दक्षिण सातारा व उत्तर सातारा असे दोन भाग पाडण्यात आले आहे? पर्याय क्रमांक 1 1960, पर्याय क्रमांक 2 1848, पर्याय क्रमांक 3 1949 आणि पर्याय क्रमांक 4 1947. मित्रो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे तिसरं 1949 मध्ये. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, सातारा जिल्ह्यांचे मुख्य पोलीस कार्यालयासाठी स्वतंत्र इमारत कोणत्या वर्षी बांधण्यात आली? पर्याय क्रमांक 1918, पर्याय क्रमांक 1915, पर्याय क्रमांक 1913, पर्याय क्रमांक 1920. मित्रो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 1913 मध्ये. ओके, तर अशा पद्धतीने आपण सातारा जिल्ह्याचे म्हणजे प्रश्न पाहिले आहे प्रशासकीय विभागावर. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा तुम्हाला हे प्रश्न कशा पद्धतीने वाटले ते. ठीक आहे, धन्यवाद.